नमस्कार, माझे नाव आहे सई देवदास कागिंकर. मी आता पाचवी शिकत आहे. मी सादर करीत आहे एक पाती बटाट्याच्या चाळीतील भ्रमणमंडळ. बटाट्याच्या चाळीतील भ्रमणमंडळातील लोक चार सभासद सुकाजी तिलोकेकर, कोचरेकर मास्तर, काशीनाथ नाडकर्णी आणि बाबूकाका खरे हे पुण्याच्या सहलीला निघाले. काशीनाथ नाडकर्णीच्या मुलाने व्हिक्टोरिया आणली. त्यात कशा रीतीने सामान चढवण्यात येईल याचा सार्वजनिक विचार झाला. आधी टंकाला पेटाय चढवा. छे हो, आधी तुम्ही बसून घ्या. कोचरेकर मास्तर तुम्ही चढा आधी. नको तिलोकेकर, तुम्ही चढा टिफिन कॅरियर घेऊन. त्यापेक्षा बाबू काकांना बसू द्या ना. बाबू काका गळ्यातली पिशवी काढा. नाडकर्णी ह्याचा पट्टा घट्ट करा हो. कोचरेकर मास्तर पाण्याची पिशवी गळते तुमची. हो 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 हो. अशा काही प्रामाणिक सूचनांचा तडाखा चालू असताना चाळीच्या गर्दीतून, अगं बाई, समोरच्या चाळीतले खाकी अर्ध्या तुमानीतले कोचरेकर मास्तर का ते? मला वाटलं गुरखाच आहे. तिलोकी करीन बघ कशी पुढं पुढं करते. हं? असले उद्गार काढण्याचे कार्य भगिनींनी स्वीकारलं होतं आणि एकूण हा काहीतरी नकलांचा कार्यक्रम चाललाय अशा आनंदानं मुलं खिजत होती. काकी हा ती आपण माझा चालकी बघ बघ टोपी बघ आली होती घातली बघ. शेवटी सामान आणि त्यामागून प्रवासी मंडळी चढली. को कोचरेकर मास्तरांना व्हिक्टोरियावाल्याने वर आपल्या शेजारी घेतले. वर जाताना त्यांची अर्धी विजा दिव्यात अडकून एक दोन मिनिटे खोटी झाली, परंतु या सर्व गडबडीत उत्साह होता. व्हिक्टोरियावाल्यांना चाबूक हाणला तो प्रथम त्रिलोकेकरांना शेखन करायला आलेल्या त्यांच्या ब्रदर इन लॉचा कान्सुलशी सरगी करून नंतर घोड्याच्या पाठीवर बसला. सपाट एक जोरदार गचका बसला. सर्व मंडळी व्हिक्टोरियात सामानासकट चपखल बसली. कोचरेकर मास्तरांनी वर बसल्यावर डायरी काढून निघण्याची वेळ तीन वाजून दोन मिनिटांनी असे त्या टिपले. व्हिक्टोरिया चारही अंगाने टगटगत होत, त्यामुळे ही चार अक्षरे लिहिण्यात त्यांची एक पेन्सिल खालची पडली. रस्त्यातल्या खड्ड्याने नेमका असा धक्का दिला की हातातली पेन्सिल उडाली. आता घोडाही रंगात आला होता, त्यामुळे गाडी थांबून पेन्सिल शोधणे शक्य नव्हते. गाडीच्या वाढत्या वेगाबरोबर प्रवासीपणाचे स्पिरिट कोचरेकर मास्तरांच्या अंगात खेळू लागले. ज्ञानसंपादन हे प्रवासाचे मुख्य ध्येय हे वाक्य त्यांनी चौथीच्या धड्यात अनेक वेळा शिकवलं होतं. त्यांनी व्हिक्टोरियावाल्याशी आपला सुखसंवाद सुरू केला.
केव्हापासून व्हिक्टोरिया चालवता आपण? अबे हट! व्हिक्टोरियावाल्याच्या या अनपेक्षित उत्तरामुळे कोचरेकर मास्तरही दचकले. परंतु दुसऱ्या क्षणी हे उद्गार समोरच्या हातगाडीवाल्याला उद्देशून होते हे समजल्यावर त्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. रस्त्यातून चालावं कसं ही साधी गोष्ट कळत नाही आपल्या पादचाऱ्यांना. व्हिक्टोरियावाल्याची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करीत कोचरेकर मास्तर म्हणाले. मागल्या आघाडीवर प्रवासी बंधूंचे केवळ सामानाला टेकू धरून जाणे एवढेच प्रयत्न चालू होते. कोचरेकर मास्तरांनी पुन्हा एकदा ज्ञानसंपादनाचा प्रयत्न केला. घोड्याचे भाव काय तर हल्ली? ए बगडीवाला, ओ अबे हट! व्हिक्टोरिया चालवायला मनाची अत्यंत एकाग्रता लागते. हे वाक्य अखेर कोचरेकर मास्तरांनी आपल्या मनात नोंदवले. अर्धा एक तास दचमत चारी प्रवासी बोरीबंदर स्टेशनाच्या समोर येऊन धबकले आणि हमालांनी सोने लुटल्यासारखे सामान बाहेर काढायला सुरुवात केली. त्यात एकाने पेटाऱ्याबरोबर बाबू काकांना ओढून काढले. साले इडियट! तिलोकेकर हमालांच्या अंगावर चाळीस एक वेळ खेकसले. साले इडियट इडियट इडियट! मधल्या हिंदकाळात बाबलीबाईंनी केलेला गोडी पराठ्याचा रस्सा थोडासा त्यांच्या पॅन्टवर आणि बराचसा बाबू काकांच्या धोत्रावर सांडला होता. त्यात एका हमालाने टिफिन कॅनल खसकन ओढला. उरलेला रस्सा, उकडलेली अंडी, पुलाव आणि टोमॅटो खाऊन रस्ता तृप्त झाला. धन्यवाद.